दाखवा बा दोनशे वर्षाचा पुरावा.
दोनशे वर्षाचा पुरावा दाखवतो.
दाखवा
दाखवा ना.
तुमचं म्हणणं काय तुमचं म्हणणं काय तुमचं म्हणणं काय मॅडम, यांना देऊन टाकायची जागा असं आम्ही महार इकडे राहायचेच ना असं?
कशाला राहायचे नाही, गाव आहे ना तिकडे आहे तिकडे आहे.
मग यांचं पण आहे ना गाव तिकडे.
वाड्याला होते आम्ही.
तुम्हाला इकडे कशाला पाहिजे आता? इकडे गाव आहे ना तुमचा.
वाड्याला होते ना आमच्या इथं गावठाण केलं तेव्हापासून
काय केलंय काय केलंय? मला पेपर दाखवा, तेच मला बघायचंय, पेपर बघायचंय कधी. हा
आमच्याकडे
दाखवेल मी कुठे कुठे अर्ज केलाय तुम्हाला. ग्रामपंचायत पण अर्ज केलाय मी.
पेपर दाखवा.
हा, मग? यांच्याकडे काय पेपर आहे?
पेपर दाखवा.
यांच्याकडे काय पेपर आहे? यांच्याकडे काय पेपर आहे?
बघू आम्ही. तुम्हाला काय करायचं ते करा, मग दाखवा.
एक बाजू बोलायचं ना, सदस्य आहे ना तू? हा, सदस्य कसं बोलायचं असते?
कसं बोलायचं असते?
हा, सगळ्यांना समान करत करत जा.
एक काम करू आपण, ग्रामसभा घेऊ ना.
तुमचा समाज आहे तुम्हाला, तुम्ही त्याला
अतिक्रमण केलंय.
आपण ग्रामसभा घेऊ ना.
प्रोत्साहन देतील.
आपण ग्रामसभा घेऊ ना, त्यामध्ये इकडचे जे जुने व्यक्ती आहेत, एक मिनिट,
सभा कशाला
ते ग्रामसभा कशाला घ्यायची?
एक मिनिट, इकडचे इकडचे जुने व्यक्ती आहेत ते सांगतील आम्ही पहिल्याचे रहिवासी आहे की तुम्ही पहिल्याचे रहिवासी आहे.
ग्रामसभा कशाला
चालेल.
रहिवासी सगळं
सांगतील ना, मग ते सांगतील ग्रामसभेमध्ये, बरोबर ना? आता मी ओपनली बोलतो, ग्रामसभा घ्या. इकडचे जुने व्यक्ती आहेत, आपले पोलीस पाटील आहेत की इतर जण आहेत, ते बोलतील.
पुरावे मग आम्ही आणतो ना आमचे पुरावे.
ग्रामसभा घेतील ना.
किती वर्षापासून इथे राहतो ते पुरावे आम्ही आणतो.
मग काय झालं? मग आमच्या अंगावर त्यांना चालेल का?
आमच्या- आम्ही कुठं अंगावर आले? कोण अंगावर आले? आम्ही कोण अंगावर आहे? अंगावर कोण आले? तुम्ही आले ते अंगावर, आम्ही कोण आले?
बघितलं?
सरकारी जागेवरती भांडण.
माझ्याकडे अख्खा पूर्ण व्हिडिओ आहे, मी दादागिरी केली नाही, पूर्ण व्हिडिओ आहे.
व्हिडिओ केला म्हणजे आम्ही आल्यावर व्हिडिओ काढणार तुम्ही.
तेच करणार.
आम्ही आम्ही नसल्यावर तुम्ही सगळं करतात इकडे ना, ते आम्ही सांगायचं का तुम्ही? हा, कोण नारळ बघता तुम्ही?
मग यांची कशी काय?
कोण तुम्हाला?
मॅडम, तुम्ही जावा.
कधी झाले कधी झाले साहेब?
सांग ना तू कधी.
तू सांग ना कधी झाले.
सांग तू. हे बघ, महाराष्ट्रात पंधरा वर्ष झालं म्हणजे तो स्थायिक झाला, नियम आहे तो.
असं आहे का?
मग आणि हे तर कधीपासून आहे, त्याच्या अगोदर
पंधरा वर्ष झाली यांनी ती जागा अडवली, बरोबर? तिकडे घर बांधली, बरोबर?
पंधरा वर्ष नाही, जास्त झाले, वीस
जास्त झाली, वीस वर्ष झाली पकड, बरोबर ना?
पंचवीस वर्ष जास्ती झाले, पोरं आता एवढी मोठी झाली.
वीस वर्ष झाली त्यांनी ती जागा अडवली. आता ही जागा पाहिजे, आता ही जागा पाहिजे.
व अरे तुला किती वर्ष
आम्ही आम्ही लोकांच्या आम्ही लोकांच्या जागा करत नाही, आम्ही लोकांच्या जागा करत नाही. आम्हाला माहिती आहे ते माहिती आहे.
ही पोरं बारकी ते मोठी
कोणाची जागा कोणाची काय ते ते आम्हाला माहिती आहे सगळं.
यांनी यांची
आम्हाला कुठले काय करायचं ना तेच आम्हाला माहिती आहे.
वोटिंगसाठी तुम्ही वोटिंगसाठी मेजॉरिटी वाढवली तुमची.
वोटिंग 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 वोटिंगसाठी मेजॉरिटी वाढवत नाही ते कोणी. वोटिंगसाठी तुम्ही बोलता
सरपंच पद आमचं नाही आलं पाहिजे त्यासाठी तुम्ही वाढवलं ना.
वोटिंगसाठी वाढवतात मेजॉरिटी.
आम्ही
सरपंच पदासाठी आमच्या आमची सीट नाही आली पाहिजे त्यासाठी तुम्ही वोटिंग वाढवली नाही. अरे एवढे वोट वाढवले तुम्ही त्यासाठीच ना. आम्हाला सरपंच सीट नाही भेटू शकत आता. महार लोकांना सरपंच सीट नाही भेटणार आता, कारण तुम्ही एवढी स- हे लोकसंख्या वाढवली इकडे.
तिकडे जाऊन बोलते.
कुठे सदस्य साहेबांशी बोलतात हा?
तहसीलला ते विषय असतात कोठे वोटिंगचं सांगताय ना, ते तिकडे
माझ्या ग्रामपंचायत माझ्या माझ्या ग्रामपंचायत मध्ये मी विषय घेऊ शकत नाही.
सरपंच कोण आहे, ते कोण आहे, ते तिकडे.
माझ्या माझ्या ग्रामपंचायतमध्ये विषय घेऊ शकत नाही.
घे ना, ग्रामपंचायतला घे ना.
तू सदस्य नाही का तुम्ही? मॅडम सर- सरपंच आहेत ना?
हे नाही करायचं.
मॅडम वर कशाला जोर टाकतात?
तुम्ही जॉबचं बोलता म्हणजे
जॉबची धमकी मला द्यायला लागले आज एवढे सरपंच वगैरे आले, त्यांनी मला
मॅडम नाही धमकी देत.
जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, धमकी देणार हे पदावरती येत होता.
एकूण एक झालं ना, वोटिंग वोटिंगचे याचे त्याचे.
एकोणीसशे पंच्याऐंशीचा माझा इकडचा जन्म आहे.
एक मिनिट, एकोणीसशे एक मिनिट, एक मिनिट, एकोणीसशे कितीचा?
पंच्याऐंशीचा इथे जन्म माझा.
हा, तुझा पेपर पाहिजे मला.
होय, बोला का? एवढे वर्ष मतदान करत होते.
ते काय
माझा बी दाखवतो.
ती आता आली सरपंच.
हा, बघू ना, एकोणीसशे पंच्याऐंशी ना, एकोणीसशे पंच्याऐंशीचा दाखव मला पुरावा तू, बरोबर.
म्हणून कसे वागतात ना आता.
जाऊन दे ना मम्मी, जाऊन दे, त्यांची सत्ता आहे.
एवढे वर्ष दुसरे सरपंच होते तेव्हा नाही आले.
आम्ही सगळे सरपंच दोन चार गेले ना, नाही केलं तर हिच्यासाठीच आम्ही हा मग? होय.
त्यांना फोन आलेला, कोणाला फोन आला?
मॅडम तुझा
अरे चला कशाला हो सदस्य साहेब, थांबा.
सदस्य साहेब थांबा.
हो सरपंच मॅडम.
चला.
ए.